महागडे क्रीम्स वापरून थकला आहात? मग हा फक्त 5 मिनिटात तयार होणारा नैसर्गिक फेस पॅक तुमचं सौंदर्य वाढवायला तयार आहे. नमस्कार मंडळी, मी Smita Rahude all in one Marathi चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत करते. अनेक वेळा आपल्याला वाटतं की सुंदर त्वचेसाठी भरपूर पैसा खर्च करावा लागतो, पण खरं सौंदर्य हे निसर्गात लपलेलं असतं. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक असाच फेस पॅक जो घरच्या घरी तयार होईल, तोही केवळ स्वयंपाकघरातील वस्तूंनी. मंडळी, तुम्हाला अजून ब्युटी टिप्सबद्दल काय माहिती हवी आहे खाली कमेंट करून सांगा. पुढील व्हिडिओ खास तुमच्यासाठीच त्या विषयावरच. मंडळी, तुम्हाला अजून ब्युटी टिप्सबद्दल काय माहिती हवी आहे मला खाली कमेंट करून सांगा. पुढील व्हिडिओ त्या विषयावरच खास तुमच्यासाठी. तर आता बघूया पॅक बनवण्यासाठीचे साहित्य. 2 चमचे बेसन, 1 चमचा हळदी, 2 चमचे दही, 1-2 चमचे गुलाब पाणी. आता आपण पाहूया तो बनवायचा कसा. एका बाउलमध्ये बेसन, हळद आणि दही एकत्र करा. त्यात गुलाब पाणी मिक्स करा. पेस्ट तयार करा. स्वच्छ धुतलेल्या चेहऱ्यावर हा पॅक लावा आणि 15 मिनिटं सुकू द्या. सुकल्यानंतर कोमट पाण्याने हलक्या हाताने चेहरा धुवा. हा पॅक लावल्याने आपल्याला काय फायदे होतात ते बघूया. त्वचेचा रंग उजळतो, तेलकटपणा कमी होतो, नैसर्गिक ग्लो मिळतो आणि सर्वात महत्त्वाचे, मुरुमांची शक्यता घटते. जर हा उपाय तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना, आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.